नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणतेही पारायण किंवा अनुष्ठान करताना आपल्याला जर काही त्रास होत असेल तर आपण त्यावर काय उपाय करावा याची माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण तारक मंत्राचे अनुष्ठान करतो, श्री गुरुचरित्राचे पारायण करतो, श्री स्वामीचरित्र सारामृताचे पारायण सुरू करतो, तेव्हा काही जणांना झोप येऊ लागते, जांभया येतात, मन लागत नाही, काय वाचतो आहे, कशाला वाचतो आहे असे विचार मनामध्ये येऊ लागतात. काही जणांना एरवी काही त्रास नसतो, पण पारायण सुरू केले की ताप येणे, अंगदुखी, डोकेदुखी, खोकला असे त्रास होऊ लागतात. वाचन करत असताना आपली जीभ जड झाल्यामुळे आपल्याला उच्चारही व्यवस्थित करता येत नाहीत. सकाळची पारायणाची आपली वेळ असते आणि त्यासाठी सकाळी उठवले पण जात नाही. पारायण सुरू केल्यानंतर घरामध्ये भांडणे वाढतात, आपली चिडचिड होते. ज्या देवतेची सेवा करत आहोत त्यांच्याबद्दलही नकारात्मक विचार मनात येतात. सेवा करताना आपल्याला कधी हे पारायण संपणार असे वाटू लागते. सेवा करताना उत्साह वाटत नाही, सेवेबद्दल शंका निर्माण होतात. आपली इच्छा पूर्ण होणार का, आपण हे कशाला पारायण करत आहोत असे विचार मनामध्ये येऊ लागतात. आपल्या कामामध्ये अचानक अडथळे येऊ लागतात किंवा आपले जे काही आर्थिक शारीरिक चांगले होते ते आता आणखीन खराब झाले आहे असे वाटू लागते. हे सर्व त्रास कशामुळे होतात हे मी एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या सांगितलेले आहे, तर तो व्हिडिओ नक्की बघा. इथे मी तुम्हाला फक्त थोडक्यात कारणे सांगते. पहिले कारण असे ते म्हणजे प्रखर पितृदोष, त्यामुळे सतत आपले पारायण चालू असताना सुतक पडत राहते. दुसरं आहे म्हणजे आपले संचित जन्मजन्मीचे कर्म, आपल्याला काही दोष लागले असेल तर त्यामुळे त्रास होतो. याशिवाय वास्तुदोष असेल किंवा आपण सेवेचा खोटा अभिमान बाळगत असो, चार चौघामध्ये आपल्या सेवेबद्दल वाच्यता करत असो, तर त्यामुळे सुद्धा आपल्याला असे त्रास होऊ शकतात. जेव्हा आपण कोणतेही पारायण किंवा अनुष्ठान सुरू करतो तेव्हा ते श्लोक मंत्र हे आपल्यामधील दोषांवर म्हणजेच षड्रिपूंवर आघात करत असतात. षड्रिपू म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर. पारायण केल्यामुळे आपली मनशुद्धी आणि शरीरशुद्धी होत असते. आपले जर दोष पूर्वकर्म जास्त वाईट असतील तर त्याचा थोडा जास्त त्रास जाणवतो, कारण आपली सेवा हे सुरुवातीला आपल्या दोषांचे निर्मूलन करण्यातच खर्ची होते. शिवाय आजकाल इतरांचे बघूनसुद्धा पारायण केले जाते. त्यावेळेला आपली काही पूर्व आध्यात्मिक तयारी नसेल तर अशा वेळेला अचानक केलेल्या पारायणाचा आपल्याला त्रास होऊ शकतो. त्यामुळे ज्यांना थोडा अध्यात्माचा अनुभव आहे, जे आधीपासूनच सेवा करतात, ज्यांची कर्म चांगली आहेत, त्यांना पारायण करताना जास्त त्रास होत नाही किंवा त्रासच होत नाही. आपले जे काही पूर्वकर्म असते त्याचे भोग आपल्याला भोगूनच संपवावे लागतात. त्यामुळे पारायण करताना आपल्यामधील नकारात्मकता, आपले दोष हे नष्ट होत असल्यामुळे आपल्याला पारायण करताना त्रास होत असतो. अशा वेळेला घाबरून न जाता उलट आपण महाराजांचे आभारच मानले पाहिजेत की आपले पूर्वकर्म हे त्यांच्या कृपेमुळेच नष्ट होत आहेत.
आता जर आपल्याला असे त्रास होत असेल तर आपण यावर काय उपाय करू शकतो, आता हे बघूया. सर्वप्रथम तर आपण जे काही अनुष्ठान किंवा पारायण सुरू करणार असाल त्याआधी आपल्याला एक नारळ, खडीसाखर, एखादे फूल घेऊन जवळच्या स्वामींच्या मंदिरामध्ये किंवा श्री दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांना नारळ, खडीसाखर अर्पण करून आपण जे काही पारायण करणार आहोत तर त्या पारायणामध्ये कोणतीही विघ्न येऊ नयेत आणि स्वामी महाराजांनी हे पारायण आपल्याकडून निर्विघ्नपणाने पूर्ण करून घ्यावे आणि मान्य करावे अशी प्रार्थना करायची आहे. यामुळे सेवा करताना आपल्याला स्वामींचे संरक्षक कवच लाभते. आपल्या सेवेमध्ये काही अडथळे येणार असेल तर त्यापासून आपले संरक्षण होते. जर तुम्हाला मंदिरात जाणे शक्य नसल्यास तुम्ही घरी स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर नारळ, खडीसाखर ठेवून अशी प्रार्थना करू शकता. जसे मी व्हिडिओमध्ये आधी सांगितले की पूर्वसंचित असल्यामुळे आपल्याला थोडासा त्रास होऊ शकतो, पण स्वामींना अशी प्रार्थना केल्यामुळे त्याची तीव्रता नक्कीच कमी होऊ लागते. पारायण किंवा अनुष्ठानाच्या पहिल्या दिवशी आपल्या देवघरामध्ये असलेल्या गणपती बाप्पांच्या मूर्तीलासुद्धा गुळखोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करावा, लाल फूल आणि दुर्वा अर्पण कराव्यात आणि बाप्पांनाही प्रार्थना करावी की बाप्पांनी आपल्याकडून हे पारायण निर्विघ्नपणाने पार पाडून घ्यावे आणि आपल्याला बाप्पांचे आशीर्वाद लाभावे. श्री गणपती बाप्पा हे सिद्धिदायक आहेत, विघ्नहर्ता आहेत, त्यामुळे त्यांच्याही आशीर्वादाने आपल्याला संरक्षण मिळते. पारायण करत असताना बऱ्याच लोकांना डोकेदुखी, अंगदुखी किंवा ताप वगैरे येतो आणि अशा वेळेला आपण आजारी पडल्यामुळे आपल्याकडून पारायणाची सेवा ही खंडित होण्याची शक्यता असते. अशा वेळेला स्वामींनाच प्रार्थना करावी की स्वामींनी मला शक्ती द्यावी, आशीर्वाद द्यावा आणि आपणच ही सेवा पूर्ण करून घ्यावी. पारायणाच्या काळामध्ये तुम्ही तारक मंत्राचे तीर्थही घेऊ शकता. तारक मंत्राचे तीर्थ कसे बनवले जाते याची सविस्तर माहिती असलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो आपण नक्की बघा. तारक मंत्राच्या नावातच आहे तारक म्हणजे तारणारा. म्हणूनच पारायणाची सेवा चालू असताना कमीत कमी रोज एक वेळा तरी तारक मंत्राचे पठण करावे किंवा तुम्ही तारक मंत्राचे तीर्थही घेऊ शकता. पारायण किंवा अनुष्ठान करताना आपण जी अगरबत्ती लावतो त्याची विभूती निर्माल्यामध्ये विसर्जित न करता एखाद्या डबीमध्ये भरून ठेवावी. पारायणाला बसताना ही विभूती आपल्या कपाळी लावावी आणि जास्त त्रास जाणवत असेल तर घरामध्ये सुद्धा ही विभूती फुंकावी. पारायण किंवा अनुष्ठान करताना मोकळ्या कपाळी बसू नये. कुंकुमार्चनचे कुंकू किंवा विभूती लावूनच पारायणाला बसावे. पारायण काळामध्ये घरामध्ये सतत गोमूत्र शिंपडत राहावे. पारायण करताना नकारात्मक वाटत असेल तर स्वतःवरही गोमूत्र किंवा गंगाजल शिंपडून घ्यावे. पारायणाची जागा ही नेहमी स्वच्छ ठेवावी. जर तुम्ही देवघरामध्ये बसून पारायण करत असाल तर देवघरही स्वच्छ राहील याची काळजी घ्यावी. आपली पारायण संख्या पूर्ण होईपर्यंत, आपला संकल्प पूर्ण होईपर्यंत कोणालाही आपल्या सेवेविषयी माहिती देऊ नये. आपली सेवा उपासना ही गुप्त ठेवावी, कारण यामुळे आपल्या सेवेलाच नजर लागू शकते आणि त्यामुळे आपल्या उपासनेमध्ये अडथळे निर्माण होतात. शेवटी कर्ता आणि करविता हे स्वामी महाराजच आहेत हा भाव मनामध्ये ठेवूनच पारायण करावे. पारायण करताना काही त्रास झाला तर घाबरून जाऊ नये. आपल्या सेवेमध्ये सातत्य ठेवावे, स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवावा.
तर आजच्या व्हिडिओमध्ये पारायण करताना आपल्याला काही त्रास होत असेल तर आपण त्यावर कोणते उपाय करावेत याची माहिती घेतली. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.